ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न. गाव बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर.
आहे. केवळ एक गाव नाही तर देशातील प्रत्येक गाव हागणदारी मुक्त झाले पाहिजे, यासाठी सरकारने पावले उचललेली आहे. त्यासाठी नवीन नवीन फंडे अवलंबिले जात आहे. एवढेच नाही तर स्वच्छ भारत मिशन अभियानांतर्गत घरोघरी शौचालयाची सक्ती केली जात आहे. शासनाने शौचालय बांधून देऊनही जर का तुम्ही उघड्यावर शौचाला बसत असाल तर आता काही खरे नाही. तुमच्या विरोधात तसे पुरावे आढळले तर कारवाई होऊ शकणार आहे. रेशन कार्ड, मतदान मतदान ओळखपत्र रद्द होणार आहे. याचबरोबर निवडणुकीत अपात्र ठरविले जाण्याची शक्यता आहे. उघड्यावर शौचाला बसणाऱ्यावर कारवाईचा बडगा उगारावा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला दिले आहेत. हागणदारी मुक्त राज्य बनवण्याचा विडा उचलणारे प्रशासन उघड्यावर शौचात
तोपर्यंत ह्यांचं
बातमी सुरू. बसणाऱ्या बसणाऱ्या घेरण्यात अपयशी ठरल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाली आहे. मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लर आणि न्याय न्यायाधीश गिरीश कुलकर्णी यांच्या खंडपीठाने या याचिकेची गंभीर दखल घेत राज्य सरकारला उघड्यावर शौचास बसणाऱ्यावर तातडीने योग्य ती कारवाई करण्याबाबत पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत. उघड्यावर शौचाला उघड्यावर स्वच्छ शौचाला बसण्यामुळे गाव तथा शहरात दुर्गंधी पसरते व त्यामुळे रोगराईला निमंत्रण मिळते असा दावा करत ॲड विश्वनाथ देवकर यांनी उघड्यावर शौचास बसणाऱ्या नागरिकांवर कारवाईचा बडगा उगारण्याची मागणी केली आहे. सरकारने ग्रामपंचायत कायदा कायदा सुधारणा करून प्रत्येक घरासाठी शौचालय बांधकाम बंधनकारक केले आहे. तसेच हे शौचालय असल्याचे प्रमाणपत्र ग्रामपंचायत कडून देणे सक्तीचे आहे. असे असताना प्रत्यक्षात उघड्यावर शौचास बसणाऱ्यांची संख्या जास्त असल्याचे याचिकेत म्हटले आहे. मुख्य न्यायमूर्ती मंजुला चेल्लर आणि न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या खंडपीठाने याची गंभीर दखल घेताना सरकारला संबंधित नागरिकांवर कारवाईबाबत पावले उचलण्याचे निर्देश दिले. ही याचिका म्हणजे आपल्या देण्यात आलेले एक निवेदन असल्याचे समजा असे खंडपीठाने सरकारला सूचित केले आहे. त्यामुळे आता सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अभियानाला मोठ्या प्रमाणावर गती मिळू शकेल असे म्हटले तर वावगे ठरणार नाही.
प्रत्येकाचा पुढाकार महत्वाचा आहे. शासनाकडून प्रत्येकाला शौचालय बांधून दिले जात आहे. त्यामुळे आगामी काळात जिल्हा पांदणमुक्तीचा मोकळा श्वास घेणार आहे. परंतु ग्रामसेवक म्हणून गावाचा कारभार सांभाळीत असताना शासनाच्या प्रत्येक योजनांना नागरिकांनी प्रतिसाद दिल्यास ती योजना पूर्णत्वास घेऊन जाण्यास आम्हाला वेळ लागणार नाही. कारण ग्रामसेवक आणि ग्राम ग्रामस्थ हे दोन घटक त्यासाठी अतिशय महत्वाची भूमिका पार पाडित असतात, अशी प्रतिक्रिया ग्रामसेवक मनीष गांधी यांनी दिली आहे. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र प्रत्येक व्यक्तीसाठी जेवढे महत्वाचे आहे तेवढेच महत्वाचे त्या कुटुंबाकडे शौचालय असणे गरजेचे आहे. कारण शौचालय शौचालयामुळे आरोग्य अबाधित राहते. नामदेव नन्नावरे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड.
ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न, गाव बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर.